नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मी तर एकदम मस्त आहे बघा. तुमचंच सर्वप्रथम स्वागत आहे माझ्या Kadambari's lifestyle किचनमध्ये. आज आपण मस्तपैकी रेस्टॉरंट स्टाईल आणि एकदम चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत, पनीर मटर. आता तुम्ही म्हणाल मध्ये आधे पनीर कसं काय, तर मध्येच आता तुमच्याबरोबर मी व्हिडिओ शेअर केलेला, पण मोठा व्हिडिओ शेअर केला नव्हता, म्हणून म्हटलं आज तुमच्याबरोबर शेअर करावं. झाली गंमत अशी की आमचं जेवण झालं आणि पाहुण्यांचा फोन आला की आम्ही जेवायला येणार आहोत. म्हटलं किती जण येणार आहेत? म्हटले एकटेच येणार. म्हटलं मटण आणू का? तर म्हटले आम्ही सोमवारचं मटण खात नाही. मग म्हटलं मग सरळ साधं आपलं शाकाहारांचं पनीर करून टाकावं. आपलं व्हेज मटण म्हणजे पनीरच नाही का. मग काय केलं, कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये पनीरचे जे तुकडे होते ते तळायला टाकले. तोपर्यंत कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतली. आता पनीर तळता तळता माझ्या मनात विचार आला की आपण व्हिडिओ टाकतोयच पण त्यांना व्ह्यूज जास्त जात नाहीत आणि सबस्क्रायबरही जास्त वाढत नाही आहेत. तर प्लीज माझा चॅनल जर तुम्ही आत्ता माझा हा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये तुम्ही सबस्क्राईब करून होईल तुमचं. आणि लाईक, शेअर, कमेंट करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता पनीर काढल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला वाटाणे टाकून घ्यायचे आहेत. वाटाणे चांगले भाजायचे आहेत आपल्याला ह्याच तेलामध्ये. आता प्रत्येकाची पद्धत बघा वेगळी असते जेवण बनवण्याची, तर असं काहीतरी नवीन असं भन्नाट व्हिडिओ तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे बघा. आता वाटाणे चांगले भाजले की ह्याच्यामध्ये आपल्याला तमालपत्र टाकायचं आहे आणि ज्या मसाल्याचे वाटण आपण केलेलं होतं ते वाटण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे बघा. आणि एकदम मस्तपैकी ह्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाल्याचा कलर कसा दिसतोय ते बघा. आणि अशा पद्धतीने तुम्हीही पनीर करून बघा. जर पनीरची अशी भाजी केली तर कमेंट करून मला सांगायला विसरू नका की भाजी कशी झालेली. तर मसाला चांगला भाजून घेऊया आता आपण. आणि ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथीने एकदम रेस्टॉरंट स्टाईल चव येते भाजीला. आता चांगली ही भाजी परतून घेऊ आपण. चवीनुसार मीठ टाकूया थोडंसं, कारण मिठाशिवाय कोणताही पदार्थ बेचवच नाही का. आणि जिरं मगाशी आपण टाकलं नव्हतं, ते जिरंही आपण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. आता जिरं टाकल्यानंतर आपल्याला भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि चांगली भाजून घ्यायची आहे. भाजीचा कलर आत्ताच बघा कसा दिसतोय आणि भाजी पण कशी दिसते एकदम छान. मी तुम्हाला झूम करून दाखवते की भाजी कशी दिसतेय. बघा भाजीला तेलही सुटायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, घाटी मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर इथे साधारण मी 1.5 चमचा घाटी मसाला टाकलेला आहे. आता घाटी मसाला टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा भाजी चांगली परतून घ्यायची आहे बघा. हा काटदरेचा पनीर मसाला मी आणलेला होता. ह्याच्या अगोदर मी सुहाना मसालाच टाकायचे, प्रथमच काटदरे मसाला वापरला, पण तुम्हाला सांगू का एक नंबर भाजीची टेस्ट लागत होती आणि इतर वेळेपेक्षा भाजीचा कलरही चांगला दिसत होता. आता चांगली आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे.
ते बघू शकता आता भाजीला आपल्या तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटायला लागल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि भाजी चांगली परतून घ्यायची आहे. नंतर जे आपण पनीरचे पीसेस तळून घेतलेले ते पनीरचे पीसेस ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. बघा आत्ताच दिसते ना एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपली पनीरची भाजी. आता तुम्हाला जेवढं पनीरची आमटी बनवायची आहे त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला. मी जास्त पातळ नाही बनवणार, त्यामुळे थोडंसं पाणी टाकले ह्याच्यामध्ये. आता बघू शकता हळूहळू पनीरला उकळी यायला लागलेली आहे आणि एकदम कसं पनीर दिसते ते पण बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि हो, कमेंट, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ही स्पेशल थाळी फक्त तुमच्यासाठी.